शिवाजी महाराजांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये तीन वेळा दुष्काळ पडला, पण आपल्याला कुठल्याही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद नाही सापडत.
हं. हं. हं.
त्या काळात त्यांनी ऐन जिनसी नावाचा एक एक योजना म्हणू किंवा एक प्रकार राबवला. त्याच्यामध्ये काय तर त्याच्यामध्ये ते शेतीला उपयोगी गोष्टी शेतकऱ्यांना देत असत. मग तुझ्याकडे काय नाही आहे, नांगर नाही आहे, नांगर सरकारमधनं घेऊन जा आणि तुझं शेत नांगरून झालं की परत आणून दे, किंवा तुझ्याकडे बियाणं नाही आहे, बियाणं देतो, तेवढं बियाणं नंतर सरकारला परत करायचं.
देत हां. परत आणून. हं.
त्यांनी कर्जमाफी नाही केली, शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवलं.
हं. हं.
इथपासनं शेत कसं राखावं, अरण्य कसं राखावं, जंगल कसं राखावं, नौदल, छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक म्हणतात. तर नौदल तेव्हा जेव्हा बोटी तयार करायच्या असतात त्या त्या लाकडाने तयार होतात.
हं.
तर ते लाकूड कुठलं असावं, सुकलेला वृक्ष असावा, तो वृक्ष जर कुठल्या प्रकारची ती झाडं आहेत, म्हणजे देवदार, अमुक तमुक तमुक, तर ह्या प्रकारचीच ती झाडं असावीत हे महाराजांनी सांगितलं.
हं. हां. हं, हं.
आणि मग ते झाड जर एखाद्या शेतकऱ्याच्या, म्हणजे सुकलेलं झाड आहे, तुम्हाला पाहिजे तसं झाड आहे, ते एखाद्या शेतकऱ्याच्या कंपाऊंडमध्ये उभं आहे, तर तुम्ही ते विकत घ्यायला पाहिजे, असं सक्त आदेश होते.
हं.